रणविजय तिचा हात धरून तिला जवळ ओढतो. मी तुला आधीही सांगितलं आहे, मला असं वागणं अजिबात आवडत नाही. तू माझ्यासोबत येणं किंवा न येणं ही तुझी मर्जी आहे. पण तो नमन आणि विहानपासून पूर्णपणे लांब राहा. मला कोणीही तुला सेक्सी किंवा ब्युटिफुल म्हटलेलं आवडत नाही. पुढच्या वेळी तू त्यांना थांबवलं नाहीस तर माझ्या इच्छेनुसार मी त्यांना थांबवीन. तुला समजलं का? हे बोलून तो अवनीकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्या रॉल्स रॉयलमध्ये निघून जातो आणि त्याच्यामागे त्याचे गार्ड्स पण जातात. अवनी आणि वीर आश्चर्याने एकमेकांकडे बघत होते. वीर म्हणाला, बॉसनं सांगितल्याप्रमाणे नाही केलं तर बॉस काहीही करू शकतात. अवनीनं मान डोलावली. मी निघतेय, खूप उशीर झालाय. वीर थांबला. मी तुला तुझ्या घरी सोडतो. अवनी म्हणते की ठीक आहे. काही वेळानं वीर म्हणाला, तू इथे राहतेस का? मग अवनी म्हणाली, माझी इथे मैत्रीण आहे, मी तिच्यासोबत इथं राहते. म्हणजे तू तुझ्या कुटुंबासोबत राहत नाहीस? अवनी म्हणते, मला कोणी नाही, मी अनाथ आहे. हे सांगताना तिचे डोळे भरून आले. वीर अवनीला सॉरी म्हणाला. अवनी, तुला माहीत आहे माझ्याकडेही कोणी नाही. पण रणविजय सरांनी मला कधीच कोणाची उणीव भासू दिली नाही. It's okay, bye. Avni गाडीतून उतरून आत जाते. काजल दार उघडते. मॅडम, आज तुम्हाला खूप उशीर झाला. अवनी म्हणते, हो गं, खडूसचं ऑफिस उशिरापर्यंत चालू होतं. चल तयार हो, मग फिरायला जाऊया एखादा छानशा क्लबमध्ये. काजल म्हणते की ठीक आहे, तू पण फ्रेश हो आणि तयार हो, मी पण आवरून लवकर येते. दोघेही फ्रेश होण्यासाठी जातात. दुसरीकडे रणविजय चेंज करून आणि एका व्यक्तीला भेटण्यासाठी क्लबमध्ये जातो. काही वेळानंतर अवनी आणि काजल आणि काजलचा बॉयफ्रेंड यशसोबत रॉयल क्लबमध्ये जातात. त्याच क्लबमध्ये रणविजय वीरसोबत बसून RK कपूरसोबत नवीन कॉन्ट्रॅक्टच्या संदर्भात मीटिंग करत होता. RK Kapoor म्हणाले, मित्तल, तुम्ही आमच्या प्रोडक्शन हाऊसचं एकदा प्रमोशन करावं आणि या करारावर सही करावी अशी माझी इच्छा आहे. रणविजय यावेळी पायावर पाय ठेवून बसला होता. त्याने अतिशय घट्ट, जाड काळ्या रंगाचा टी शर्ट घातला होता, जो कुठल्यातरी महागड्या ब्रँडचा दिसत होता. टी शर्टची वरची तीन बटणं उघडी राहिली होती, त्यामुळं तो खूप हँडसम दिसत होता. मिस्टर RK Kapoor, ते कॉन्ट्रॅक्ट आणि प्रोडक्शन हाऊस कोणत्याही किमतीत पास होणार नाही. कारण तुम्हाला माहीत आहे नवीन प्रोडक्टची वापर करून तुमची कंपनी कोणत्या स्तरावर उद्ध्वस्त होत आहे. तेव्हा रणविजयची नजर अवनीच्या डान्सवर पडते. अवनीने यावेळी लाल रंगाचा हॉट डिस्को ड्रेस घातलेला होता, जो तिची शरीरयष्टी अतिशय आकर्षक दिसत होती.
अवनी यशसोबत बेफिकीरपणे नाचत होती. काजल यावेळी ड्रिंक घ्यायला गेली होती. आजची मीटिंग संपली म्हणत रणविजयने अवनीकडे गेला. रणविजयला पाहून अवनी अचानक थांबते. यावेळी यशचा हात अवनीच्या कमरेवर होता. त्यामुळे रणविजय अत्यंत रागाने यशकडे पाहत होता. अवनी स्वतःच तिचा हात काढून घाबरत सरळ उभी राहते. रणविजय काहीच भाव न करता अवनीकडे बघत होता. अवनीनं रणविजयला यशची ओळख करून द्यायचा प्रयत्न करण्यापूर्वीच रणविजयनं तिचा हात धरला आणि क्लबच्या छतावर नेलं. अवनी म्हणते, काय करत आहात? माझा हात सोडा, हात दुखतोय माझा. रणविजय तिला भिंतीला चिकटवतो आणि रागाने पाहतो. तो मुलगा कोण होता आणि तुला असा स्पर्श करण्याची त्याची हिंमत कशी झाली? अवनी काहीतरी विचार करत होती. तो माझा बॉयफ्रेंड आहे आणि बॉयफ्रेंड मला कसा आणि कुठेही स्पर्श करू शकतो. रणविजयला ती त्रास देण्यासाठी खोटं बोलते. मात्र असं बोलून तिने स्वतःवरच संकट निर्माण केलं होतं. हे ऐकून रणविजयला आणखी राग येतो. तो तिला पुन्हा क्लबमध्ये घेऊन जातो आणि अवनीला आधी स्पर्श केल्याबद्दल यशला जोरदार बुक्की मारतो. बिचारा यश, ज्याला काहीच कळत नव्हतं, तो त्याच्या गालावर हात मारून घाबरत रणविजयकडे बघतो. हे काय करत आहे? अवनी अजून पुढे काही बोलायच्या आधीच रणविजय तिच्या गुलाबी ओठांवर ओठ ठेवतो आणि अवनीला स्वप्नात चुंबन घेतो तसाच तो तिला किस करत असतो. ती रणविजयला स्वतःपासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करते, पण ती काही करू शकत नाही. रणविजय खूप उंच आणि हट्टाकट्टा माणूस. रणविजयच्या डीप किसमुळं अवनीला श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. मग रणविजय मागे सरकतो आणि त्याचा कोट काढतो आणि अवनीला झाकतो. पटकन 5 मिनिटात बाहेर ये, असं बोलून तो रागाने निघून जातो. अवनी तिथं बेशुद्ध अवस्थेत उभी असते. काजल तिची काळजी घेते. तू जा, तो वाट पाहत असेल. अवनी तिचे अश्रू पुसत क्लबमधून बाहेर पडते आणि त्याला म्हणते, RM, कसं वागलात तुम्ही? तुमच्यात किती हिंमत आहे मला किस करण्याची? रणविजय म्हणाला, माझ्यात किती हिंमत आहे हे तुम्ही आत्ताच पाहिलंय. जर तो तुझा प्रियकर नसेल तर ठीक आहे, जर तो असेल तर मी त्याला सोडणार नाही. त्यानं तुला स्पर्श करून खूप चूक केली आहे. अवनी रणविजयची कॉलर धरून म्हणते, मी फक्त तुमच्यासोबत मस्करी करत होते. तो माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे आणि माझा मित्र आहे. हे ऐकून त्यानं लगेचच तिला मिठी मारली. रणविजयच्या अचानक मिठीत ती उभी राहिली आणि रणविजय तिला वेगळं करतो आणि गाडीत बसवतो. अवनी म्हणते, कुठे नेत आहे मला?
रणविजय तिच्या ओठांवर बोट ठेवून तिला गप्प करतो. मी तुला जिथं घेऊन जात आहे तिथं गेल्यावर तुला खूप आनंद होईल. अवनीला तिच्या ओठांवरच्या बोटानं तिला थोडं अस्वस्थ वाटत होतं. रणविजय, बोट काढा. रणविजय बोट काढतो आणि गाडी चालवण्यावर लक्ष केंद्रित करतो. अवनीला आता रणविजयची खूप भीती वाटत होती. रणविजय त्याची कार समुद्रकिनारी थांबवतो आणि तो गाडीतून उतरतो आणि अवनीसाठी दरवाजा उघडतो. अवनी गाडीतून खाली उतरते. रणविजय तिला थंडीपासून वाचवण्यासाठी कोटच्या सहाय्यानं मिठी मारू लागतो, तिला थंडी जाणवेल म्हणून. अवनी विचारते, मला इथे का घेऊन आलात? रणविजय तिला आपल्या मिठीत घेतो आणि बीचच्या मध्यभागी घेऊन जातो. तुझ्यासोबत सुंदर वेळ घालवण्यासाठी आणि तुला माझी बनवण्यासाठी. अवनी आश्चर्यचकित होऊन बघते. काय? मला तुझी बनवण्यासाठी? म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? रणविजय तिचं थोडं नाक खेचत म्हणतो की जे काही वेळापूर्वी क्लबमध्ये घडलं होतं अगदी तसंच. अवनी डोळे मोठे करत म्हणाली, वेडा आहेस का तू? आता ती तो बॉस आहे हे पण विसरली होती. रणविजयला तिची दोन्ही गाल हातात धरून म्हणाला, हा, मी वेडा आहे, फक्त तुझ्यासाठी. अवनी म्हणते, भेटून 2 दिवसही झाले नाहीत आणि तू माझ्यासाठी इतका वेडा कसा झालास? रणविजय म्हणतो की मला माहीत नाही, पण मला माहीत आहे की तू फक्त माझीच आहेस. कोणी तुझ्याकडे पाहिलं तर मी त्याचे डोळे काढून घेईन. अवनी आश्चर्यानं रणविजयच्या डोळ्यात बघत राहते. रणविजय तिला म्हणतो, I love you. हा माझा तुझ्यासाठी फिलिंग आहे आणि आता जगातील कोणीही माणूस हे बदलू शकत नाही, तू स्वतःही नाही. रणविजय अवनीच्या गालावर चुंबन घेतो आणि तिच्या ओठांचं चुंबन घेतो. मग तो दूर जातो. तुला पाहिजे तेवढा वेळ घेऊ शकतेस, पण माझ्यापासून दूर जाण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर तुला माझ्यापासून कोणी वाचवू शकणार नाही, कारण माझा राग खूप वाईट आहे. अवनी काहीतरी विचार करत डोकं हलवते. थंडी वाढली आहे आणि रात्री खूप उशीर झाला आहे. मी तुला घरी सोडतो, रणविजय म्हणाला. अवनी हं म्हणत गाडीत बसली. काही वेळानं दोघेही अवनीची मैत्रीण काजलच्या घरी पोहोचतात. दार उघडण्याची वाट पाहत फ्लॅटच्या बाहेर उभा असताना रणविजयनं अवनीला कमरेला धरलं होतं. यशनं आतून दरवाजा उघडला. यावेळी रणविजय गिळंकृत डोळ्यांनी यशकडे पाहत होता. रणविजयचे डोळे पुन्हा रक्ताळले. अवनी, अवनी. एवढ्यात अवनी बोलली, रणविजय प्लीज, तो माझा बॉयफ्रेंड नाहीये, तो माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे. आता त्याला मारू नकोस, तो तुला आधीच घाबरतो.
मग रणविजय म्हणाला, ठीक आहे, मी मारणार नाही, पण आता तो पुन्हा तुझ्या जवळ दिसू नये, नाहीतर मी त्याला मारून टाकेन. अवनी, ठीक आहे, माझ्याजवळ तो दिसणार नाही. मूर्ख माणसा, आता तरी खुश आहेस ना? अवनी त्याला मूर्ख माणूस हळूच बोलते. रणविजय तिला विचारतो, काहीतरी म्हणालीस का? नाही नाही, मी कशाला काय म्हणू, ती घाबरून म्हणते. ठीक आहे, मी पण आता जातो. आता तू आत जा आणि सकाळी 8 वाजता ऑफिसला ये. ठीक आहे, अवनी म्हणाली. रणविजय पुन्हा एकदा अवनीच्या गालांवर चुंबन घेतो आणि निरोप घेऊ लागतो. अचानक किस दिल्यामुळं रणविजयची दाढी अवनीला टोचते. अवनी रणविजयला थांबून म्हणते की तुझी दाढी मला टोचली. रणविजय हसत म्हणतो, किस करताना माझी दाढी तुला त्रास देत असेल तर मी उद्याच क्लीन शेव करतो. अवनीला आता समजतं की ती काय बोलून गेली होती. मग ती स्वतःची मान खाली करते आणि त्याला म्हणते की नाही नको, तू असाच खूप हँडसम दिसतोस. रणविजय हळूवार हसतो आणि म्हणतो, खरंच? अवनी जीभ चावते ती काय बोलली हे समजल्यावर. मी काय म्हणाले? रणविजयला परत उत्तर देते. रणविजय म्हणतो की मी दाढी काढणार नाही, पण बघ मग तुलाच पुन्हा टोचेल. उद्यापर्यंत विचार कर, मग मला कळव. अवनी त्याला म्हणते, तू खूप निर्लज्ज आहेस. रणविजय बाय म्हणतो आणि हसत निघून जातो. ही पहिली व्यक्ती आहे जिच्याशी रणविजय हसत हसत इतकं बोलतो. नाहीतर रणविजय नेहमी त्याच्या कामात व्यस्त असतो आणि कायम रागातच असतो. अवनीला भेटून आल्यानंतर रणविजय तिला फोन करून कळवतो आणि कपडे चेंज करून झोपी जातो. असंच काम करत 9 दिवस निघून जातात. ऑफिसमध्ये त्याच्या केबिनमध्ये रागाने बसून तो विहानची वाट पाहत होता. वर अवनीलाही आज ऑफिसला यायला उशीर झाला होता. वीर, विहान आला का? रणवीर म्हणाला. वीर सांगतो की सर अजून नाही, तो येताच माझ्या केबिनमध्ये पाठव. अवनी आली? वीर काही बोलायच्या आधीच ती कॉफी घेऊन आत शिरली. वीर रणविजयची मनस्थिती समजून घेऊन निघून जातो. अवनी रणविजयला म्हणते की आज उशीर झाल्याबद्दल माफ करा, ट्रॅफिक होतं त्यामुळे मला उशीर झाला, नाहीतर 7:30 वाजता ऑफिसला पोहोचले असते. रणविजय खूप लक्ष देऊन ऐकत होता. मग अचानक तो तिला स्वतःकडे ओढतो. असंतुलनामुळे अवनी थेट रणविजयच्या मांडीवर पडते. अवनी त्याला म्हणते, RM काय करतोयस? हे ऑफिस आहे, मला सोड. श्श, तुझ्या या सुंदर डोळ्यात मला स्वतःला बघू दे. काही क्षण हरवून जावंसं वाटतं तुझ्या मिठीत. या जगापासून दूर, तुझ्या डोळ्यात. मला तुझ्या उबदार श्वासात बुडायचं आहे. रणविजय तिच्या डोळ्यात बघतच म्हणाला. अवनी रणविजयच्या या बोलण्यात हरवू लागली.
रणविजय, तुझे हे डोळे मला नेहमी काहीतरी सांगतात, असं का? अवनी रणविजयला विचारत होती. रणविजय अवनीच्या सडपातळ कमरेवर हात फिरवतो. तू माझ्यावर प्रेम करायला लागल्यावर समजेल हळूहळू, म्हणत रणविजय तिच्या पूर्ण कमरेवर बोटे फिरवू लागला. अवनीला कळताच ती उठण्याचा प्रयत्न करू लागली, पण या प्रयत्नात तिचा टॉप थोडा वर सरकतो. आता रणविजय अवनीच्या कमरेवर हात चालवत होता, त्यामुळं ती रणविजयच्या प्रेमात आणि मोहात पडली होती. त्यामुळे तिचा श्वासही वेगवान होऊ लागला होता. RM, तू काय करतोयस? कोणीतरी येईल. माझ्या परवानगीशिवाय माझ्या केबिनमध्ये कोणीही येऊ शकत नाही. रणविजय हळूहळू तिच्या जवळ येऊ लागतो. रणविजय तिच्या जवळ आल्यानं अवनीचा श्वास आणि हृदयाचे ठोके वेगवान झाले होते. हे पाहून त्याची अधीरता आणखीनच वाढली होती. मग त्यानं तिच्या डोक्याला, गालाला स्पर्श केला. तो एक एक करून नाक आणि कानाचं चुंबन घेऊ लागला. त्यामुळं अवनीचा श्वासही गरम होऊ लागला. तिचं नकोसे वाटणारे हात रणविजयच्या छातीवर फिरू लागले. ती त्याच्या शर्टाची वरची बटणं उघडते हे पाहून रणविजय तिला आपल्या जवळ ओढतो आणि मग तिच्या ओठाचं चुंबन घेत चावायला लागतो. त्यामुळं अवनीला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. पण रणविजय थांबण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो नुसता तिच्या ओठांचा रस प्यायला लागला. अवनीनं त्याला स्वतःपासून दूर करायचा प्रयत्न केला, पण रणविजयनं तिची कंबर घट्ट पकडून ठेवली. रणविजय, मला सोडा, हे सर्व काही बरोबर नाही. रणविजय तिच्या कानामागे चुंबन घेत असतो. तेवढ्यात विहान येतो. ब्रो, बोलावलं तुम्ही मला? विहानला पाहून अवनी पटकन उठते आणि रणविजयपासून दूर जाते. अवनीचा चेहरा लाजेनं पूर्ण लाल झाला होता. तिचा श्वासही वेगानं चालू होता, म्हणून ती पळतच वॉशरूममध्ये जाते. अवनी आणि त्याला डिस्टर्ब केल्यामुळं रणविजय रागावला आहे. विहान, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, बेल वाजवल्यानंतरच आत ये आणि आता जा, 5-10 मिनिटांनी ये. विहान बाहेर पडताच रणविजयसुद्धा वॉशरूममध्ये गेला. अवनीच्या मागे उभा राहिला. अवनीला त्याच्या छातीवरच्या तिच्या नखांच्या खुणा पाहून तो अवनीला दाखवतो आणि मग बटन बंद करून हसतच बाहेर येतो. अवनी बाहेर पडताच एक दीर्घ श्वास घेते. मला आतापासून रणविजयपासून दूर राहावं लागेल, कारण हे असंच चालू राहिलं तर मी याचा बदला मी घेऊ शकणार नाही, नाहीतर मी त्याच्यावर प्रेम करून बसेल. मग ती स्वतःला सावरत बाहेर येते. विहान रणविजयच्या डोळ्यातला राग पाहून तो डोकं टेकवतो. सॉरी भाऊ म्हणतो. कोणत्या गोष्टीसाठी तू दिलगिरी व्यक्त करत आहेस? कोणत्या गोष्टीसाठी हां? फाईल विहानच्या तोंडावर मारताना रणविजय त्याला म्हणाला.
रणविजयचं हे रूप पाहून अवनी घाबरते. विहाननं मान खाली घातली. जर मी ही फाईल योग्य वेळी बघितली नसती तर ती फाईल गेली असती, तर फक्त तुझ्या मूर्खपणामुळे आज RK कपूरच्या कंपनीचा करार केला असता. तू ही चूक कशी करू शकतोस? मला एक आठवडा ऑफिसमध्ये दिसू नकोस. पटकन बाहेर इथून पड. माफ कर भाऊ, प्लीज, विहान म्हणतो. गेट आऊट, रणविजय म्हणाला. विहानलाही समजलं होतं की भावाच्या रागासमोर तो आता काहीच करू शकत नव्हता, म्हणूनच तो शांतपणे केबिनमधून बाहेर पडतो. अवनी रणविजयला म्हणते, काय केलंस? तुझ्या भावाला आठवडाभर हाकलून दिलंस? रणविजय म्हणाला, अवनी, मला थोडा वेळ एकट्याला सोड, कारण मला तुला दुखवायचं नाही. अवनी घाबरते आणि बाहेर निघून जात असते. आणि हा, माझी नजर फक्त तुझ्यावरच असेल, म्हणून नमनपासून दूर राहा. अवनी हा म्हणून मान हलवून बाहेर निघून जाते. विहान त्याच्या केबिनमध्ये उदास बसला होता. अवनी तिथे आली. तू ठीक आहेस ना विहान? विहान म्हणतो, हो, मी ठीक आहे अवनी. अवनी मनात काहीतरी विचार करते. हा, हीच योग्य संधी आहे विहानला भडकवण्यासाठी. मग ती बोलू लागते, विहान, तू इतकं चांगलं काम करतोस, प्रत्येक कामात तू खूप परफेक्ट आहेस. छोटीशी चूक झाली तरी काय फरक पडतो? नाहीतर कार्निवल फॅशनची तयारी तू एकट्याने खूप चांगली केली आहेस. मग विहान म्हणतो, हो, मला माहीत आहे, पण भावाचा राग आपल्या जागी बरोबर आहे. जर माझ्या एका चुकीमुळे RK कपूरचा प्रोजेक्ट पास झाला असता तर त्या कंपनीनं किती निष्पाप लोकांचं नुकसान केलं असतं मला माहीत नाही. याचा वापर करून अलीकडे त्या कंपनीने एका मुलीची खूप वाईट अवस्था केली आहे. तुला माहीत आहे का अवनी, आता ती मुलगी मानसिक रुग्णालयात आहे. मग अवनी म्हणाली, ओह, मग कदाचित आर्यम त्याच्या जागी बरोबर असेल. तुला माहीत आहे अवनी, भाऊने त्या मुलीच्या उपचाराचा सर्व खर्च उचलला आहे. ठीक आहे, मी माझं काम बघते, म्हणत अवनी तिच्या केबिनकडे जायला निघते. मी पण जातो आता, भेटू एका आठवड्यानंतर, विहान म्हणतो. ठीक आहे, काळजी घे, अवनी म्हणते. मला नाही, तुला त्याची गरज आहे, कारण तुला भाऊसोबत राहायचं आहे. हो, म्हणत ती येऊन तिच्या डेस्कवर बसते. यार, मी चुकून त्या फाईलवर सही केली. विहान माझ्यामुळे विनाकारण अडकला. हे सगळं ती स्वतःशीच सांगत होती जेव्हा अचानक नमन तिथे आला. नमन म्हणाला, हाय अवनी. अवनी हसत हॅलो म्हणाली. काय भानगड आहे? तुझ्या सुंदर चेहऱ्यावर एवढी उदासीनता का आहे? निदान खोटं हसून हॅलो तरी करू नकोस. नमननं अवनीचा हात धरला. नाही, तसं काही नाही. अवनी तिचा हात मोकळा करायचा प्रयत्न करते, पण तो धरूनच राहतो. तुझे हात खूप सुंदर आहेत अवनी, नमन स्तुती करताना म्हणतो. अवनीचं मन रणविजयकडे जातंच. तिनं लगेच हात मागे घेतला.
अवनी नमनला म्हणते की आर्यमच्या कॉफीची वेळ झाली आहे, मी निघते. ठीक आहे, मला तिच्यासोबत काहीतरी करायचं आहे. तिला गर्लफ्रेंड बनवून किंवा वन नाईट स्टँड, मी लवकरच काहीतरी करेन, नमन मनात विचार करत होता. अवनी दरवाजा ठोठावते. बराच वेळ आवाज आला नाही तेव्हा ती आत जाते. ती आत येताच रणविजय तिला मागून आपल्या मिठीत घेतो. अवनी म्हणते, मी दार ठोठावत होते मग उत्तर का नाही दिलं? रणविजय तिला आपल्या हातानं उचलून वॉशरूममध्ये नेतो आणि तिला हात धुवायला लावतो. रणविजय असं का करतोय ते अवनीला समजलं होतं. अवनी म्हणते, त्यानेच हात धरला होता, मी नाही. मी तुला शेवटचं सांगतोय, त्याच्यापासून दूर राहा, नाहीतर तुला आणि त्याला मोठा दंड भोगावा लागेल. तुला त्रास सहन करावा लागेल आणि मला तुझ्यासोबत कोणताही धोका पत्करायचा नाही, समजलं का? ठीक आहे, मी दूर राहीन, आणि ती म्हणते. रणविजय टॉवेलनं हात पुसतो आणि निघून जाऊ लागतो. मला तुला काही सांगायचं आहे, अवनी म्हणाली. तुला काय म्हणायचं आहे ते मला माहीत आहे. एवढंच नाही तर RK Kapoor यांच्या फाईलवर तुझ्या सह्या होत्या. हे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मग तुला माहीत असेल तर विहानला शिक्षा का दिली? कारण मी तुला माझ्यापासून एक मिनिटही दूर ठेवू शकत नाही, मग मी तुला आठवडाभर कसा दूर ठेवू शकेन? असं बोलून तो पुन्हा एकदा तिच्या ओठांवर बोटं फिरवू लागला. अवनी लाजून तिचा चेहरा खाली करते. रणविजय तिच्याकडे बघतो, तिचा चेहरा वर करतो आणि एक हलकं किस देतो आणि मग त्याच्या केबिनमध्ये येतो. काही वेळाने अवनीही स्वतःला सावरत बाहेर येते. अवनी, हा ड्रेस तुझ्यासाठी. 2 दिवसांनी कार्निवल फॅशन वीक आहे, त्यामुळे त्या दिवशी तू हा ड्रेस घालावा अशी माझी इच्छा आहे, रणविजय म्हणाला. अवनी म्हणते की माझ्याकडे ड्रेस आहे, मी घेऊ शकत नाही. मी तुला विचारत नाहीये, मी आदेश देतोय, रणविजय कडक स्वरात बोलतो. ती काही बोलायच्या आधीच तो त्याचा कोट घेऊन निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी. दुसऱ्या दिवशी कार्निवल फॅशन वीक होता, त्यामुळं सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. रणविजयही त्याच्या कामात आणि पाहुण्यांना भेटण्यात व्यस्त होता, त्यामुळे त्याचं लक्ष अवनीकडे नव्हतं. प्रत्येक गोष्टीचा फायदा घेत अवनीनं रणविजयचे काही वैयक्तिक तपशील आर्यमच्या सर्वात मोठ्या शत्रूला, SG प्रोडक्शनचे मालक यांना लीक केले होते. आता या चुकीनंतर रणविजय अवनीचं काय करेल हे खुद्द रणविजयलाही माहीत नव्हतं. वीर रणविजयसोबत फोनवर बोलत होता. Hello sir. Ranvijay: Hello Veer. Sir, मला काही कामासाठी विहानची गरज आहे, त्यांना बोलावलं पाहिजे. हां, त्याला कॉल कर, असं बोलून रणविजयनं फोन कट केला. वीर विहानसोबतच होता. बरं झालं फोन करून विचारलं, नाहीतर मी पण तुमच्यासोबत मार खाल्ला असता, वीर म्हणाला. असं काही नाही होत, तू भावाला विनाकारण घाबरतोस.
विहान म्हणाला. रात्री 8 वाजता. बरं, फॅशन वीकची सगळी तयारी पूर्ण झाली आहे. आता बाहेर जाऊन सरांना रिपोर्ट करू, वीर म्हणाला. विहान मित्तल मेन्शनला निघून जातो आणि काही वेळानं रणविजयच्या समोर अवनी रणविजयच्याच लेवलवर बसून काही काम करत होती. वीर म्हणाला, सर, सर्व काम झालं आहे. रणविजय मस्त एक्सप्रेशन देतो. ठीक आहे, उद्या भेटू म्हणाला. ठीक आहे सर, गुड नाईट, वीर म्हणाला. विहान म्हणतो, माप भाऊ, माफ कर, तू अजूनही माझ्यावर रागावला आहेस. मी आतापासून माझ्या कामावर पूर्ण लक्ष देईन असं वचन देतो. विहानची चूक नव्हती म्हणून रणविजयनं त्याला फॅशन वीकमध्ये येण्याची परवानगी दिली. ठीक आहे, उद्यापासून ऑफिसला ये, आता जा, रणविजय म्हणाला. Thank you so much bro, Vihaan म्हणाला. रणविजय अवनीकडे प्रेमाने पाहत होता. तुला भूक लागली नाही का? अवनी निष्पाप चेहरा बनवत म्हणते, दिसत नाही का? हे ऐकून रणविजय नोकराला जेवणाची ऑर्डर देतो. दोघांनी एकत्र जेवण उरकलं. नोकर येतो आणि तिथून सगळं घेऊन जातो. रणविजय अवनीजवळ गुडघ्यावर बसून म्हणाला, मला आता मिठाई खावीशी वाटतेय. अवनी म्हणते की नोकराकडून मागून घे. रणविजय तिच्या कानाजवळ मादक आवाजात म्हणाला, तू इथे असताना मला आणखी गोड कशाला पाहिजे? नाही, मी गोड नाही. तू इथं सोफ्यावर बस, मी स्वयंपाकघरातून काहीतरी गोड आणते, अवनी म्हणाली. नाही, मला फक्त तुझ्या ओठांचं चुंबन घेऊन गोड खाण्याची इच्छा भागवावी लागेल. अवनीलाही माहीत होतं की आता रणविजयपासून सुटणं तिच्यासाठी सोपं नाही. प्लीज रणविजय, कोणीतरी येईल, मला बरं वाटत नाहीये. रणविजय म्हणाला, काळजी करू नकोस, इथे तुझ्या आणि माझ्याशिवाय कोणी नाही. हळूहळू तिच्या कानाचं चुंबन घेऊ लागला. अवनीसुद्धा त्याच्या कानाचं चुंबन घेत नशा करू लागली. मग तो खाली सरकू लागला. रणविजय खाली सरकताना पाहून अवनीनं रणविजयला ढकललं. तो दूर जाऊन उभा राहिला. रणविजय पुन्हा अवनीच्या दिशेनं येऊ लागतो. आर्यम, खूप उशीर झाला आहे, मला घरी जायचं आहे. रणविजय तिला स्वतःकडे खेचतो आणि भिंतीला चिकटवतो आणि तिच्याजवळ उभा राहतो आणि तिच्या गुलाबी ओठांवर त्याचे बोटं फिरवू लागतो. त्यामुळे दोघांची अधीरता वाढत होती. मग एका हातानं रणविजय अवनीचा हात छातीवर ठेवतो. तुझे हे गुलाबी ओठ मला वेड लावत आहेत अवनी. त्यांना पाहून माझा स्वतःवरचा ताबा सुटतो. मग तो तिच्या गुलाबी ओठांचा रस पिऊ लागतो. रणविजयला अशा पॅशनेटली किसमुळं अवनीचे हात रणविजयच्या छातीवर फिरू लागले. त्यामुळं रणविजय तिला आणखी खोलवर किस करत होता.
मग रणविजय स्वतःहून तिच्यापासून दूर जातो. जड श्वास घेऊन तो उत्सुकतेनं तिच्या सुंदर चेहऱ्याकडे पाहत होता, जो यावेळी पूर्णपणे लाल होत होता. अवनीच्या कानाजवळ येऊन उष्ण श्वास सोडला. माझ्यासोबत पुढे जाण्यासाठी तू तयार आहेस का? अवनी सध्या रणविजयकडे आश्चर्यानं बघत होती. ती पण जोरजोरात श्वास घेत होती. थोड्या वेळानं तिनं डोकं हलवलं आणि रणविजयला तिच्यापासून दूर ढकललं. माझ्यापासून दूर राहा. किती वाईट माणूस आहेस तू. जेव्हा तुला तसं वाटतं तेव्हा तू माझ्याजवळ येतोस. मी तुझी तहान शमवणारं यंत्र नाही, तुला समजलं? ना मी ती मुलगी आहे तुला वाटेल तेव्हा तिच्यासोबत झोपायला. अवनीचं बोलणं ऐकून रणविजय रागानं अवनीला खांद्यावर घट्ट धरून बसला. वेडी आहेस का तू? मी तुला म्हणालो तू फक्त माझी आहेस, म्हणून मी जे काही करतो ते मी हक्कानं करतो. तुझी इच्छा असेल तर आपण लग्न करू आणि त्यानंतर कदाचित तुला माझ्याजवळ येण्यास काही अडचण येणार नाही. तुझ्यासारख्या जनावरासोबत कधीच लग्न करणार नाही मी. मी लग्न न करताच राहील, पण तुझ्यासारख्या माणसासोबत कधीच लग्न करणार नाही. आणि आजच्या नंतर तू माझ्या जवळ आलास तर मी एकतर जीव देईन, बाकी मी तुला सोडून कुठेतरी कायमची निघून जाईन. अवनी मग मित्तल मेन्शनला सोडून बाहेर जाऊ लागली. रणविजय अवनीकडे रागाने बघत होता, पण तो काहीच बोलला नाही, कारण त्याला यावेळी अवनीला दुखवायचं नव्हतं. मग तो तिला सांगतो की ड्रायव्हरनं घरी सोडतो. एवढं बोलून तो स्वतः त्याच्या खोलीत जातो आणि त्याच्या कामात व्यस्त होतो. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. कथा आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.